पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा चमकलाय. महाराष्ट्रानं तिसऱ्यांदा नंबर वनवर आहे. यामध्येच रायफल शूटिंगमध्ये महाराष्ट्रातून कोच असलेल्या नेहा सापटे यांनी या संदर्भातली प्रतिक्रिया दिली आहे.
आताच झालेल्या Khelo India Youth Games या खेळ प्रकारामध्ये महाराष्ट्राने परत जो आपला प्रथम क्रमांक आहे तो मेंटेन ठेवलेला आहे. सलग तिसरं वर्ष आहे, तर हॅट्रिक आहे हे. आणि सातवं एडिशन असून सुद्धा खेलो इंडियाचा आपण महाराष्ट्र सर्वात जास्ती मेडल्स घेऊन पुढे सगळ्यांच्या पुढे एक्झाम्पल सेट करत आहोत की महाराष्ट्र किती हेल्पफुल आणि सपोर्टिव्ह आहे स्पोर्ट्ससाठी. सगळ्यांना रिक्वेस्ट करते आणि एक्झाम्पल इन्स्पायर करायची एक इच्छा ठेवते की पुढे या आणि सहभाग घ्या सर्वात जास्ती खेळांमध्ये, म्हणजे महाराष्ट्र आणि पुढे आपण देशाचं नाव उज्ज्वल करून ऑलिम्पिकसाठी जास्ती मेडल्स आणू शकू.